कर्नाटकी bendur मोठ्या उत्साहात साजरा झाला. आजही कोल्हापुरातील ग्रामीण भागात वेगवेगळ्या परंपरा पाळल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे राधानगरी तालुक्यातील कौलव गावातील कर तोडणीचा कार्यक्रम. यंदा देखील मोठ्या उत्साहात जल्लोषी वातावरणात कर तोडणीचा हा सोहळा पार पडला. नेमकी ही परंपरा काय आहे, कशा पद्धतीने हा सोहळा पार पाडला जातो, पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
कोल्हापुरात मुख्यतः ग्रामीण भागात कर्नाटकी bendur सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील पूर्व भागात हे बेंद्राच्या निमित्तानं विशेष सोहळा पार पडतो. दरवर्षी बैलांच्या माध्यमातून साजरा होणारा कर तोडण्याचा पारंपरिक विधी हा या भागात आकर्षणाचा केंद्रबिंदू बनून गेला. यंदाही राधानगरीतील कौलव येथील बैलांचा कर तोडणी कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. यावेळी हलगीचा ठेका, डॉल्बीचा दणदणाट आणि विविध पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मुख्य वस्तीमध्ये आणल्यानंतर कर तोडणीचा मुख्य कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यामध्ये आबाल वृद्धांसह महिलांनीही मोठी उपस्थिती लावलेली होती. यावेळी भर पावसात बैलांच्या माध्यमातून कर तोडण्याचा पारंपरिक विधी संपन्न झाला. माणसांच्या गर्दीतून वाट काढत बैलांकडून कर तोडण्याचा हा प्रकार चित्तथरारक असतो. यावर्षी गावातील आबा पाटील यांच्या घराण्याला पाटीलकीचा मान मिळाला होता.
कौलव गावामध्ये पारंपरिक सण हा bendur सण शेतकऱ्यांचा आवडता आणि बैलाला मानणारा आणि शेतकरी वर्गाचा हा खरोखर अत्यंत महत्त्वाचा सण आहे. आणि हा सण साजरा करण्यासाठी प्रतिवर्षी एका भावकीला, एका पुताला तो मान दिला जातो. तो मान आज आपल्या कैलासवासी आमच्या आजोबा कैलासवासी आबा बाळा पाटील आणि माळीतले घराणे या पुताला आणि आमच्या परिवाराला मिळाला आहे. सर्व आमच्या परिवारानं या bendur सणाचा 200 वर्षाची पूर्वीचा जी परंपरा आहे त्याप्रमाणे कर तोडणीचा असेल, कर तोडणी, बल पळवणे, या बैलाला खाऊ घालणे, आंघोळ घालणे या शेतकऱ्यांचा असल्यामुळं त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी मिळून गावा ग्रामस्थांनी आपण भाग आहे आणि शेतकऱ्यांचाच हा कार्यक्रम असल्यामुळं सर्व बलुतेदार ग्रामस्थ आणि ग्रामस्थ महिला वर्ग या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला असून सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि कार्यक्रम आपण पार पडलेला आहे. याच पद्धतीने वर्षभर आपल्या गावामधील जे धार्मिक कार्यक्रम असतील या पाटीलकीच्या कैलासवासी आबा बाळा पाटील यांच्या परिवारामार्फत सर्व कार्यक्रम होणार आहेत.
त्यांच्या बैलानं कर तोडणीचा कार्यक्रम केला. संपूर्ण महाराष्ट्रात ज्या बैलाची चर्चा आहे, ज्याने कोट्यवधी रुपयांच्या शर्यती जिंकल्या, असा हरण्या बैल कार्यक्रमाच्या वेळच्या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण होता. त्याला पाहण्यासाठी आणि हा कर तोडणी सोहळा अनुभवण्यासाठी परिसरातून हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.